Aai kelamba देवीच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे करोशी नगरीत सहर्ष स्वागत आहे. आई केलंबा देवी नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप मोठ्या जल्लोषात आणि जोशात संपन्न होत आहे. आणि आजचा शेवटचा दिवस आहे, कारण आज माऊलीचा पालखी सोहळा आहे. संध्याकाळी 4 वाजता आई माऊलीची पालखी मंदिरातून निघणार आहे आणि संध्याकाळी 9 वाजता महाप्रसाद आहे. तर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आमच्या कार्यक्रमात सामील व्हा. इथे आलेला प्रत्येक भक्तगण निरोप घेतो शेवटी जाता जाता. इथे आलेला प्रत्येक भक्तगण निरोप घेतो शेवटी जाता जाता. पुन्हा येईन तुझ्या दर्शना आई केलंबा माता. माऊली तुझे किती गाऊ गुणगान, माऊली तुझे किती गाऊ गुणगान, तू आहेस पेणकरांचा अभिमान. आणि माऊली तुझ्यामुळे तर वाढतो आमच्या करोशी गावाचा सन्मान.
आई माझी केलंबा केलंबा माऊलीन सारे भक्ताना भक्ताना पावली. आई माझी केलंबा केलंबा माऊलीन सारे भक्ताना भक्ताना पावली. बाळ गंगाया गंगा नदीच्या तीरी, बिलव वृक्षाच्या वृक्षाच्या त्यावनी. बाळ गंगाया गंगा नदीच्या तीरी, बिलव वृक्षाच्या वृक्षाच्या त्यावनी. आई माझी केळीच्या कुंडात प्रगटली न सारे भक्ताना भक्ताना पावली. आई माझी केलंबा केलंबा माऊली न सारे भक्ताना भक्ताना पावली.
आज शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे बरीचशी दुकानं खाली झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. म्हणजे आधीमधीच तुम्हाला दुकानच दिसतील. आणि संध्याकाळी जो महाप्रसाद आहे त्याची तयारी कशी चालली ते आपण आता बघणार आहोत.
हा, धन्यवाद. माऊलीचा महाप्रसाद होत आहे आज.
प्रसाद.
आज प्रसादाची
500 किलोचा तांदूळ आहेत, 500 किलोचं जेवण बनवत आहे. 3000 लोकांचं जेवण बनवत आहे आम्हाला.
आज 4 वाजता माऊलीची पालखी निघणार आहे आणि ती गावात फिरून पालखीच्या माऊलीच्या माहेर घरामध्ये 8:30 वाजता पोहोचणार आहे. नंतर पुढे त्याचा महाप्रसादाचा.
सध्या महाप्रसादाची तयारी चाललेली आहे. मंडळी पाहू शकता, या वर्षीचा म्हणजे जेवण बनवण्याचा म्हणजेच माऊलीचा महाप्रसाद बनवण्याचा मान आहे तो वेशीचे आले घरत कुटुंब आणि गावंड परिवार.
मध्ये उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा झाला 9 दिवसात आणि आज शेवटचा दिवस आहे. आणि ती जेवण महाप्रसाद बनवण्याची, पंचपक्वान्न बनवण्याची आमच्या घरात कुटुंबाची पालखी आली, आमच्यावर जिम्मेदारी आली आणि तो आम्ही व्यवस्थितपणे पार करतो. जवळजवळ 4000 लोकांचं महाप्रसाद बनवण्याचं हे आहे. तरी जिता पेण तालुक्याची सर्व महाप्रसाद घेण्यासाठी लोक येतात.
खरं म्हणजे मंडळी, भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी किती पण संख्येने येऊ शकतात. 3000च्या वर सुद्धा येऊ शकतात, 5000च्या वर सुद्धा येऊ शकतात.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषाने श्री केळंबादेवी मातेचा उत्सव साजरा होत आहे. आज 9 दिवस उत्सव साजरा झाला आणि आज शेवटचा दिवस, ज्या दिवशी पालखी आज गावात फिरणार आहे आणि नंतर 9 दिवस ज्या लोकांनी उपवास पकडलेला आहे त्यासाठी खास जेवण करत आहेत. आणि हा जेवण कुलदेवत मंडळ खरोशी आणि आज हा मान मिळाला आहे, कुलदेवत मंडळ खरोशीला मान मिळाला आहे. आणि तसेच हा 9 दिवस थोडा थोडा पाऊस पडत आहे, त्यामुळे लोकांची जेवणाची सोय थोडी गैरसोय होऊ नये म्हणून शाळेमध्ये मंडप पण केलेला आहे. अशा प्रकारे आमचं जेवण बहुतेक झालेलं आहे.
सेट टाकलेला आहे.
आणि सर्वांना विनंती आहे की आज संध्याकाळी 9:30 वाजता महाप्रसाद घेण्यासाठी इथे उपस्थित राहावे.
तर मंडळी पाहू शकता, म्हणजे ही आमची मराठी शाळा आहे आणि इथे संध्याकाळी महाप्रसाद घेण्यासाठी सर्वजण येतील, जमतील. तर पावसापासून सुरक्षा करण्यासाठी हा शेड टाकलाय, पाहू शकता तुम्ही. कारण पावसाची यावर्षी गॅरंटीच नाही, कारण 2 दिवस कंटिन्यू पाऊस पडत आहे. इलेक्ट्रिशियन सुद्धा आपल्या जोरात काम करत आहे, पाहू शकता.
दुकानं सगळे बरेचसे गेले. बरेचसे गेले. शेवटचा दिवस आहे ना आज, गर्दी पण कमी आहे त्याच्यामुळं. आज शेवटचा दिवस आहे त्याच्यामुळे बरीचशी लोक ही बाजारात फिरताना आपल्या गावातली दिसतात, काय ना काय खरेदी करायला दिसणार आहे.
या मेवा घ्या, मेसूर घ्या, लाल मेसूर घ्या, या बा लाल खाजा घ्या, लाल खाजा घ्या, या सुतारबनी घ्या, या मेवा घ्या, मेवा घ्या, मेसूर घ्या, या तार सुतारबनी घ्या, बुरा सुतारबनी घ्या. दर्शनाला आलेल्या लोकांचं हार्दिक स्वागत. केलंबा माते की आई माझी कोणाला पावली गो केलंबा, कोणाला पावली खरोशीचे लोकांना गो.
जय.
आई तुझा देऊल कोणी बांधिला, बांधिला खरोशीचे लोकांनी गो, बांधिला राज या मधवा. नाव का तुझा? पांटी या दादाला गो. नाव सांग. बाई या भक्ताला गो, बाई या भक्ताला.
तेजस.
उतरला दोघ पावली तेजस या मधवाला गो, तेजस या मधवाला. केलंबा माते की धन्यवाद.
जय.
लाईक करा.
बघताय का या इकडे आलाय ना वास, घ्या ना मग आस्वाद.
नमस्कार. सर्वप्रथम खरोशी ग्रामस्थांतर्फे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
व्हेज Chinese, veg Chinese,
यावर्षी अतिशय मोठ्या उत्साहामध्ये नवरात्रोत्सव साजरा होत आहे.
fry noodles,
त्यानिमित्ताने आजचा हा शेवटचा दिवस म्हणजे आज पालखीचा दिवस आहे. आज संध्याकाळी जवळजवळ 4-1 वाजता पालखी निघेल आणि पूर्ण गावामध्ये पालखीची मिरवणूक अशी ढोल ताशांच्या गजरामध्ये पालखीची मिरवणूक होणार आहे. तरी पण सर्वांनी या पालखीमध्ये उपस्थित राहायचं आहे आणि अतिशय मोठ्या उत्साहाने असा हा कार्यक्रम होत आहे.
इकडे सुद्धा पाहू शकता बरीचशी दुकानं उठून गेलेली आहेत, म्हणजे एकदम वातावरण असं सुना सुना झालंय. या मित्राचा यावर्षी माऊलीच्या मंदिरात नवस होता आणि भरपूर असे दरवर्षी लोक म्हणजे प्रत्येकाने काहीतरी नवस बोललेले असतात, ते 9 दिवस मंदिरातच असतात. तर त्याच्याबद्दल जरा माहिती जाणून घेऊ.
माझं पण एक आई माऊलीला नवस बोललो होतो मी. माऊली माझ्या आज नवस पूर्ण केलं आहे. आता भरपूर लोकांची अशी माऊली नवस पूर्ण करतात. तुम्ही 9 दिवस एवढा जोरात नवरात्रीचा उत्सव साजरा करतात ना, खूप चांगला. न ते खाता आहे का काहीच नाही खात 9 दिवस आला आणि खूप काम चांगलं करतात. आणि माऊली जिथे नवस बोलाल ना ते माऊली संपूर्णपणे पूर्ण करते.
हातात जाणार आहे त्या सर्व भाविक भक्तगणांनी या आपण देखील आपण आमच्या या आनंदात सहभागी होऊ शकता. त्याच्यानंतर
मंडळी, आज म्हणजे एवढी लाईन नाही, पण भाविक भक्त येतात जातात, येतात जातात, एकदम अशी गर्दी नाही.
महाप्रसादाचे सुद्धा आमंत्रण देत आहोत.
मी नितीन म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांचा यथोचित सत्कार.
पोचून येण्याचे कार्य करणारे आपले खरोशी गावचे ग्रामस्थ अनंत पद्माकर माळी यांचा देखील मी इथे विशेष आभार मानू शकतो, आभार मानू इच्छितो. कारण कसं प्रत्येकाला वाटतं की आपण या माऊलीच्या एकदा माऊलीच्या दर्शनाला या.
फोटो काढ ना.
जे काही इच्छा असते ते नक्की पूर्ण होते आणि ते चक्क मद्रास केरळावरून या माऊलीच्या दर्शनासाठी आले होते. असं आहे आपल्या केळंबा माऊलीचा महिमा. आज आम्ही सर्व करता या माऊलीचं कार्य करत आहोत आणि आज माऊलीची पालखी आणि नवरात्र उत्सवाचा शेवटचा दिवस आहे, पण आम्हाला असं वाटतं.